आयुष्यात खूप काही घडून गेल्यानंतर, खूप काही हातातून सुटल्यानंतर आपण एका अशा वळणावरती येतो, अचानक अशा व्यक्तीला भेटतो की पुढे सारं काही आपलंसं वाटायला लागतं. असंच काहीसं श्वेता आयुष्यात आली तेव्हा झालं होतं. पहिल्या प्रथम सगळं काही खोटं असतं, प्रेम वगैरे सगळं बनावट असतं असा समज झाला होता. तसं वाटायला लागलं. पण कुणास ठाऊक, खूप काही गमावल्यानंतर श्वेताने सगळी ही माझी गणिते चुकीची ठरवली. खूप प्रेम करते ती माझ्यावर आणि मलाही पुन्हा प्रेम करायला शिकवले तिने. आज मिळालेले यश फक्त तिचंच आहे. ती नसती तर हे शक्य नव्हतं. अनिकेत कित्येक वेळ आपल्याच विचारात मग्न होता. अनिकेत? अनिकेत? श्वेता बाहेरून आवाज देत खोलीत येते. अजून तसाच आहेस का तू? आवर ना चल. फक्त 2 मिनिटं आवरतो लगेच. पटकन चल. श्वेता बाहेर निघून जाते. माझ्यासारख्या सामान्य माणसाला असामान्य वाटावं हीच खरी नात्याची ताकद असते. या हजारो करोडो लोकांमध्ये ती आपली एक व्यक्ती, आपल्या जवळची ती व्यक्ती, आपलं सर्वस्व. अनिकेत आवरत विचार करत राहतो आणि आवरून बाहेर येतो. मग आज कुठे जायचंय? अनिकेत श्वेताला जवळ घेत विचारतो. कुठे म्हणजे काय? आपल्या नेहमीच्याच ठिकाणी. तिथेच? हो. चला मग. अनिकेत आणि श्वेता दोघेही गाडीत बसून निघतात. श्वेता कित्येक वेळ रेडिओवर लागलेलं गाणं गुणगुणत राहते. दोघे आज खुश असतात. थोड्याच वेळात ते तिथे पोहोचतात. श्वेता, आपण नेहमी इथेच का येतो? माहितीये तुला? कारण तुला इथं येणं आवडतं म्हणून. श्वेता समोरच्या खुर्चीवर बसत म्हणते. चूक. श्वेता आश्चर्याने अनिकेतकडे पाहते आणि विचारते, मग का? कारण माझं जुनं आयुष्य इथेच संपलं आणि नव्या आयुष्याला इथेच सुरुवात झाली. तू मला भेटलीस इथेच. अनिकेत श्वेताच्या नजरेत पाहत म्हणाला. बरं ठीक आहे. आता काही मागवूया? खूप भूक लागली आहे मला. मागव ना मग पटकन. अनिकेत श्वेताकडे हसत पाहत म्हणाला.
अनिकेत आणि श्वेता कित्येक वेळ एकमेकांत अगदी मिसळून गेले. 10 वर्षांचा संसार त्यांचा अगदी मनसोक्त फुलला. श्वेता नेहमीच अनिकेतसोबत अगदी खंबीरपणे उभी राहिली. संसार अगदी सुखात चालला होता. खूप वेळ एकमेकांसोबत सुंदर क्षण घालवल्यानंतर दोघेही घरी जायला निघाले.
चला, घरी जायचं की इथेच थांबायचं आज? अनिकेत श्वेताला मिश्किल हसत म्हणाला. थांबूयात ना मग इथेच. श्वेता हसत म्हणाली. चला आता. अनिकेत खुर्चीवरून उठत म्हणाला. दोघेही परत जायला निघतात. अनिकेत श्वेताला बोलण्यात एवढा गुंग होऊन जातो की समोरून आलेलं त्याला कळतच नाही आणि तो समोरून येणाऱ्या व्यक्तीला धडकतो. खरंतर ही भूतकाळाने पुन्हा घातलेली साद होती. ती व्यक्ती समोर अडखळते. अनिकेत सावरतो आणि क्षणात मागे सरकतो. लागले तर नाही ना? श्वेता विचारते. अनिकेत मात्र फक्त पाहत राहतो. नाही, लागलं नाही. अनिकेत बघून चालायचं ना रे अनिकेत. ती व्यक्ती क्षणभर अनिकेतकडे पाहते आणि अचानक बोलते. श्वेता पाहत राहते. हाय प्रीती. अनिकेत प्रीतीकडे पाहत म्हणतो. तुम्ही ओळखता एकमेकांना? श्वेता मध्येच बोलते. अनिकेत प्रीतीला अनपेक्षित भेटून अगदी स्तब्ध झाला. त्याला खरंतर तिने पुन्हा भेटणं नको होतं. प्रीती हे अनिकेतचं पहिलं प्रेम. पण या मनावर आता फक्त श्वेताच होती. यांना कंपनीमध्ये बढती मिळाली. आता हे प्रोजेक्ट हेड म्हणून राहणार. मग या आनंदात एक छोटी पार्टी म्हणून आम्ही इथे आलो. अच्छा. प्रीती श्वेताकडे पाहत म्हणाली. अनिकेत मात्र अबोल राहिला. पण प्रीतीच्या डोळ्यात त्याला ती पूर्वीची ओढ दिसल्यावाचून राहिली नाही. तुम्ही काय करता? श्वेता अगदी मनमोकळं बोलू लागली. मी हाऊसवाईफ आहे. हजबंड बिझनेस करतात. त्यामुळे जास्त वेळ तर बाहेरच राहतात. प्रीती अनिकेतकडे पाहत राहते. अच्छा. ते आले नाहीत बरोबर? आलेत ना. कुठे राहिले मागे काय माहीत. प्रीती मागे पाहते आणि तेवढ्यात तिच्याजवळ तिचा हजबंड येतो. हे माझे हजबंड सूरज उपाध्याय. नमस्कार प्रीती, मी पुढे जातोय. तुझं झालं की ये लगेच. सूरज लगेच निघून जातो. श्वेता अनिकेत बघत राहतात. क्षणभर शांतता राहते आणि मग प्रीती बोलते. तुम्ही चला ना आमच्यासोबत. नाही नको, तुम्ही करा एन्जॉय. आम्ही निघतो आता. अनिकेत मध्येच बोलतो. हा तुम्ही करा एन्जॉय. असंही परत अनिकेतला उद्या लवकरच जायचंय. श्वेता प्रीतीकडे पाहत म्हणाली. ओके, भेटूयात मग पुन्हा. अनिकेत तुझा नंबर दे ना. भेटूयात नंतर सगळे निवांत. प्रीती अनिकेतकडे पाहत म्हणते. अनिकेत क्षणभर शांत राहतो. त्याला प्रीतीला नंबर द्यायचा नसतो आणि तेव्हा मध्येच श्वेता बोलते. दोघींमध्ये पुन्हा भेटायचं ठरतं. नंबर घेतले जातात. दोघे कित्येक वेळ बोलत राहतात. पुन्हा भेटायचं सांगून अनिकेत आणि श्वेता निघून जातात. प्रीती अचानक भेटल्याने अनिकेत थोडा विचलित होतो. ती अशी अचानक भेटेल असे त्याला कधीच वाटलं नव्हतं. घरी आल्यावर तो कित्येक वेळ हाच विचार करत बसतो. आपण एका गोड स्वप्नात असावं आणि अचानक आपल्याला जाग यावी असंच काहीसं अनिकेतला वाटत होतं. रात्रभर त्याला या गोष्टीने झोपच लागली नाही. प्रीती त्याच्यासाठी आता फक्त एक भूतकाळ होता.
पण तो भूतकाळ पुन्हा वर्तमान होऊन आला तर काय करावं हेच त्याला कळत नव्हतं. तिच्या त्या अचानक समोर येण्याने त्याला क्षणभर का होईना भूतकाळाच्या त्या जुन्या आठवणीत नेलं होतं. विचारात रात्र अशीच सरून गेली. उगवतीच्या सूर्याने नवी स्वप्ने देऊ केली. सकाळी लवकर उठून अनिकेत ऑफिसला जायला निघाला. सगळी आवराआवर करत असताना मोबाईलची मेसेज टोन वाजते. अनिकेत मेसेज पाहून क्षणभर विचारात पडतो आणि मेसेज वाचू लागतो. अनिकेत, तुझं ते काल मला अचानक भेटणं खरंच खूप छान होतं. तुझ्या आयुष्यातून मी गेल्यानंतर पुन्हा मी तुला खूप शोधलं पण तू मला पुन्हा कधीच भेटला नाहीस. पण आता देवाने आपली भेट पुन्हा घडवून आणली आहे. मला तुला पुन्हा भेटायचं आहे. भेटशील? अनिकेत मेसेज वाचून क्षणभर विचारात पडतो. काहीच प्रतिक्रिया न देता मोबाईल बंद करून आवरू लागतो. पुन्हा मेसेज टोन वाजते. अनिकेत पुन्हा मेसेज वाचू लागतो. तुझा राग मी समजू शकते पण त्याचं कारण तरी काय हे ऐकून घेशील का? मला पुन्हा भेटशील का? अनिकेत पुन्हा मोबाईल बाजूला ठेवून देतो. तेवढ्यात श्वेता त्याच्या जवळ येते. हातातील नाश्ता त्याला देत म्हणते. काय झालं? आज एवढा उशीर का होतोय तुला? बरा आहेस ना? मी बरा आहे. मला काय होणार आहे? अनिकेत हसत बोलतो. तेवढ्यात शेजारी ठेवलेला मोबाईल पुन्हा वाजतो. काय रे, कोणाचा मेसेज येतोय? बघत का नाहीयेस? कंपनीचा आहे. जाऊ दे चल मी निघतो. श्वेताला खोटं बोलून अनिकेत ऑफिसला निघून जातो. ऑफिसमध्ये सुद्धा त्याला काय करावं काहीच कळत नाही. कित्येक मेसेज येऊन गेल्यानंतर प्रीती त्याला फोन करते. कित्येक वेळा फोन वाजून गेल्यानंतर अखेर अनिकेत फोन उचलतो. हॅलो, प्रीती बोलते. अनिकेत काहीच बोलत नाही. अनिकेत, मला तुला भेटायचं आहे. तू असं का करतोयस? पण मला तुला भेटायचं नाहीये आता. अनिकेत रागात येऊन बोलतो. आणि प्लीज हे मेसेजेस करणं बंद कर. एवढा राग आहे माझ्याबद्दल? राग नाहीये पण आता तू ती प्रीती नाहीयेस आणि मी तो अनिकेत पण राहिलो नाहीये. हे बघ अनिकेत, एवढा माझा द्वेष करू नकोस. प्लीज एकदा भेट. तिथेच आज संध्याकाळी. ठीक आहे? अगदी शेवटचं. अनिकेत भेटण्याचं ठरवून मेसेजेस आणि कॉलमधून सुटका करून घेतोय असं त्याला वाटलं. आयुष्याची कित्येक वर्षे सरून गेल्यानंतर काय बोलायचं आहे? पण ती पुन्हा का आयुष्यात आली या विचाराने त्याला पुरतं हैराण करून सोडलं होतं. बघता बघता संध्याकाळ झाली. अनिकेत प्रीतीला भेटायला जातो.
तेव्हा ती तिथे त्याच्या आधीच येऊन बसलेली असते. दोघेही समोरासमोर कित्येक क्षण गप्प बसतात आणि अखेर प्रीतीच बोलायला सुरुवात करते. भेटायला आलास याचा खूप आनंद झाला. अनिकेत अगदी थोडं हसू चेहऱ्यावर आणून बोलतो. मलाही झाला असता तर बरं झालं असतं. प्रीती काहीच बोलत नाही. क्षणभर शांत राहते आणि बोलते. 10 वर्षे लोटली या सगळ्या गोष्टींना. राग आजही आहे? अनिकेत फक्त तिच्याकडे पाहत राहतो. आजही तितकंच प्रेम करतोस माझ्यावर? प्रीती अगतिक होऊन विचारते. नाही. अनिकेत क्षणात बोलतो. श्वेता तुझी बायको. तुम्ही मजेत आहात. पाहून खूप छान वाटलं. अनिकेत फक्त ऐकत राहतो. 10 वर्षात कित्येक वेळा तुझी आठवण मला आली पण मी खूप शोधूनही मला तू सापडला नाहीस. सूरज प्रेम करत नाही तुझ्यावर? अनिकेत तिला विचारतो. करतो रे, खूप करतो. पण तुझी आठवण काही गेली नाही. एवढं प्रेम होतं तर जायचंच नव्हतं ना मला सोडून मग? ती माझी चूक होती. प्रीती डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली. नाही प्रीती, चूक नाही. तो तू विचार करून केलेला निर्णय होता. अनिकेत आता मोकळेपणाने बोलू लागला. म्हणजे? प्रीती प्रश्नार्थक नजरेनं पाहत म्हणाली. म्हणजे मी भिकारी आणि तो सूरज श्रीमंत. मी देऊन देऊन काय दिलं असतं? पण सूरजचा पैसा, संपत्ती याची भुरळ पडली तुला. काय बोलतोयस तू अनिकेत? असं काही नाहीये. मग कोणताही विरोध नसताना, सर्वांची आपल्या नात्याला संमती असतानाही अचानक तू त्याच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलास? आणि जाऊ दे ना, मला या विषयात आता पडायचंच नाहीये. मी निघतो. अनिकेत उठतो आणि निघतो. थांब अनिकेत. आता मी तुला माझ्या आयुष्यातून जाऊ देणार नाहीये. प्रीती त्याला अडवत म्हणते. आता खूप उशीर झालाय प्रीती, बाय. अनिकेत निघून जातो. अनिकेत गेल्यानंतर कित्येक वेळ प्रीती तिथेच बसून राहते. तिला तिथेच विचार छळू लागतात. अनिकेत बोलला, त्यात काय चूक आहे प्रीती? तू नात्याचा व्यवहार केलास. तू पाहिलंस नातं श्रीमंत आहे की गरीब. तू मन कधी ओळखूच शकली नाहीस. हो प्रीती, तू चुकली आहेस. तुझ्या आयुष्यात पैसा खूप आला पण प्रेम नाही ना. बघ, अनिकेतने पुन्हा प्रेम केलं. त्याच्या आयुष्यात श्वेता आली. त्याच्यावर ती खूप प्रेम करते. तुझं काय? फक्त पैशात नाती मोजणारा नवरा. की एक उजाड आयुष्य? प्रेम कुठे आहे तुझं प्रीती? ते बघ, तुझं खरं प्रेम तर तुझ्यापासून दूर जातंय. अचानक प्रीती भानावर येते आणि स्वतःला बोलते, नाही, त्याला मी जाऊ देणार नाही. तो माझा आहे, तो माझा आहे. क्रमशः. एकदम सस्पेन्सिव्ह भाग आहे. या कथेचा पुढील भाग लवकरच येणार आहे, तर नक्की बघा. पुढील भाग नक्की बघा, ऐका आणि अनुभवा. धन्यवाद.